एफडीएची सौम्य कारवाई पुन्हा चर्चेत. जैन स्वीटमध्ये मुदतबाह्य खाद्यपदार्थ सापडूनही दुकानदार मोकळा, जनतेच्या आरोग्याशी सरळ खेळ. काही महिन्यापूर्वी शहरातील एका हॉटेल्समध्ये जेवणात किडा निघाल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला. या घटनेनंतर संबंधित कुटुंबातील सर्व सदस्यांना विषबाधा होऊन रुग्णालयात दाखल करावे लागले. मात्र एवढ्या गंभीर घटनेनंतरही अन्न व औषध प्रशासनाने केवळ सहा हजार पाचशे रुपयांचा दंड ठोठावून हॉटेल्स मालकाला मोकळे केले. या कारवाईवर त्यावेळीच नागरिकांकडून तीव्र नाराजी व्यक्त करण्यात आली. असाच प्रकार पुन्हा एकदा समोर आला आहे. शहादा शहरातील जैन स्वीट या दुकानात मुदतबाह्य खाद्यपदार्थ विक्रीसाठी ठेवले असल्याचे उघडकीस आले. ग्राहकांच्या आरोग्याशी थेट संबंधित असलेल्या या गंभीर बाबींकडे दुर्लक्ष दुकानदाराकडून सर्रास नियमाचे उल्लंघन होत असल्याचे स्पष्ट झाले. दुकानदाराकडून अरेरावी झाल्याचं पण बोललं जातंय. मुदतबाह्य खाद्यपदार्थ विक्री म्हणजे थेट जनतेची फसवणूक असल्याचा आरोप नागरिकांकडून केला जातोय. या प्रकरणी संतप्त नागरिकांनी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असून अन्न व औषध प्रशासनाकडून अपेक्षित अशी कठोर कारवाई करण्यात आलेली नसल्याचे चित्र आहे. केवळ औपचारिक तपासणी, कागदपत्र नोंदी किंवा किरकोळ कारवाई करत दुकानदारांना सोडून देण्याचा प्रकार पुन्हा उघड असल्याचा आरोप आहे. विशेष म्हणजे यापूर्वी विषबाधेसारखी गंभीर घटना घडूनही एफ डी एने कडक पावले उचलली नसल्यामुळेच आज पुन्हा अशा घटना घडत असल्याचे बोलले जाते. फक्त दंड आकारून प्रकरण दाबण्याची पद्धत नागरिकांच्या जीवाशी खेळ करणाऱ्यांना अप्रत्यक्षपणे प्रोत्साहन देत असल्याचा संताप व्यक्त केला जातोय. या संपूर्ण प्रकरणामुळे अन्न व औषध प्रशासनाच्या कार्यपद्धतीवर गंभीर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. एफ डी एने हे जनतेच्या आरोग्यासाठी आहे की निष्काळजी दुकानदारांना वाचवण्यासाठी, असा थेट सवाल उपस्थित होतोय. नागरिकांकडून आता संबंधित दुकानदारावर गुन्हा दाखल करणे, दुकानदारांचा परवाना रद्द करणे आणि कठोर दंडात्मक कारवाई करण्याची मागणी होते. तसेच शहरातील सर्व हॉटेल्स व खाद्यपदार्थ विक्री दुकानदारांची कसून चौकशी करण्यात यावी अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते यांच्याकडून करण्यात येते. ZUNJAR KRANTI न्यूजसाठी कैलास सोनवणे, शहादा.